आज आपण जाणार आहोत जिथे शिवाजी महाराजांनी मावळातल्या काही साथीदारांना गोळा करून वयाच्या अवघ्या सोळाव्या वर्षी म्हणजेच सत्तावीस एप्रिल सोळाशे पंचेचाळीसला स्वतःच्या रक्ताचा अभिषेक करून स्वराज्याची शपथ घेतली. ते ठिकाण म्हणजे raireshwar mandir आणि त्यामुळेच या मंदिराला मराठा इतिहासात खूप पवित्र स्थान आहे. पायथ्यापासून रायरेश्वर पठारावर आणि मंदिरात जाण्यासाठी पायऱ्या आहेत आणि थोड्या अंतरावर लोखंडी शिडी देखील आहे. बहुतांशी गेल्या काही वर्षात ते बनवले असतील असा अंदाज आहे आणि त्यामुळेच हा ट्रेक करणे खूप इझी होऊन जाते. अगदी लहान मुलांपासून कोणीही हा ट्रेक सहज करू शकतो. एकदा का तुम्ही वरती पोचलात की तिथे व्यवस्थित असा पाथ बनवलेला आहे आणि मळलेल्या वाटा देखील आहेत. त्यांना फॉलो करून एरिया एक्सप्लोर करणं खूप सोपे होऊन जाते. Raireshwar Pathar हे pune जिल्ह्यातील भोर तालुक्यात असून त्याचा विस्तार हा बारा किलोमीटर बाय दीड किलोमीटर आहे असे समजले जाते. हा विस्तार बराच मोठा असल्याने आजूबाजूच्या परिसरातून अनेक वेगवेगळे गड किल्ले दिसतात. त्यातील प्रमुख आकर्षण असलेला किल्ला म्हणजे केंजळगड. बरीच लोक ही रायरेश्वर फिरून झाल्यावर केंजळगड असा जॉईंट ट्रेक करतात. थोड्याच अंतरावर चालून गेल्यावर तिथे पाण्याचं कुंड दिसतं, ज्याचा वापर हा पिण्याच्या पाण्यासाठी केला जातो आणि इथली लोक देखील हेच पाणी वापरत असावीत. थोडे पुढे आल्यावर आपल्याला रायरेश्वराचं मंदिर दिसतं, जिथे छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्याची शपथ घेतली होती. हे मंदिर अजूनही खूप सुंदर आहे. अर्थातच तिथल्या लोकांनी ते तसे ठेवले आहे. आतून असलेल्या दगडी बांधकामामुळे ते खूप थंड देखील आहे. मंदिराच्या समोरच छत्रपती शिवाजी महाराजांचे खूप सुंदर असे स्मारक देखील बघायला मिळते. इथूनच पुढे थोडे चालत गेल्यावर पांडवकालीन लेणी देखील पाहायला मिळतात. ते थोडे आत असल्याने बरीच लोके तिकडे जाण्याचे टाळतात.
मंदिराच्या मागच्या बाजूने चालत गेल्यावर एक छोटीशी वस्ती आहे. तिथे नाश्ता, जेवण याची उत्तम सोय असून अगदी घरगुती पद्धतीचे जेवण उपलब्ध होते. तसेच इथे अजून एक्सप्लोअर करण्यासाठी राहण्याची सुद्धा सोय उपलब्ध आहे. टेंटसुद्धा अवेलेबल आहेत. तर त्याचाही आनंद इथे निसर्गाच्या कुशीत राहून घेता येतो. त्या वस्तीच्या थोडं मागे चालत गेल्यावर अगदी वीस तीस मिनिटांवर पठाराचा अजून पसरलेला विस्तार दिसतो आणि मुख्य आकर्षण असलेली सात रंगांची माती इथे दिसून येते. आणि महत्त्वाचं म्हणजे ही माती तिथल्या परिसरात आजूबाजूला पसरलेली दिसून येते आणि तिथूनही खूप सुंदर असे सिनिक व्ह्यूज दिसतात. तर अशा या निसर्गरम्य ठिकाणी ऑगस्ट सप्टेंबरमध्ये नक्की भेट द्या. चला तर मग भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. Meanwhile, explore, breathe and repeat.